बऱ्याच दिवसापासून एका पाठमोरे बसलेल्या गायिकेचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत होता आणि त्याखाली मंगला असं नाव येत होतं. मात्र ही व्यक्ती नक्की कोण आणि मंगला हे प्रकरण नक्की काय आहे यापासून सारेच वंचित होते. आता प्रेक्षकांच्या या साऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत, कारण सत्य घटनेवर आधारित आणि भयावह घटनेतून वाचलेल्या मंगला या सुप्रसिद्ध गायिकेचा जीवन प्रवास आता मंगला या चित्रपटातून उलगडणार आहे. नुकतंच मुंबईतील लालबागच्या राजाच्या चरणी या चित्रपटाचं पोस्टर अनावरण झालं आणि मंगला ही व्यक्तिरेखा अभिनेत्री शिवाली परब साकारणार असल्याचं समोर आलं आहे. आजवर शिवालीने Maharashtrachi Hasya Jatara या लोकप्रिय कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आणि आता शिवाली एका वेगळ्या भूमिकेतून मंगला या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मंगलावर झालेला ऍसिड अटॅक आणि त्या कठीण परिस्थितीत तिने दिलेली झुंज या चित्रपटातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही शिवालीला या भूमिकेत पाहायला उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.